अरबी समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यांमुळे मुंबईसह कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. कमाल तापमानात घट झाली होती. ढगाळ वातावरणामुळे राज्यात रात्रीचा उकाडा अथवा उष्णतेच्या लाटेची स्थिती कुठेही जाणवत नव्हती. मात्र हवामान खात्यानं राज्यभरात वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज वर्तविला होता. त्यात नाशिकचाही समावेश होता आणि निसर्गानं जनमानसाची अधिक परीक्षा न पाहता हजेरी लावली. वादळी वाऱ्यांसह नाशिक शहर आणि ग्रामीण भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. कित्येक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडली तर घरांचे अतोनात नुकसान झालंय. पावसापेक्षा हवेचा वेग अधिक होता. जोरदार पाऊस आणि तितक्याच वेगानं आलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. झाडे पडल्याने अनेक ठिकाणी ब्लॅकआउटचा अनुभव नागरिकांनी घेतला. रस्त्यानं पाणी वाहून त्यात साचलेला पालापाचोळ्यानं ठिकठिकाणी पाणी साचले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.